त्याने
अतिरिक्त 74 लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली.
उपक्रमांसाठी भाषा भवन
नाही, सांगतो. निवडणूक काय, निवडणूक आयोगाने 10-10 सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं.
भाषेतील ग्रंथ किंवा अन्य
तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं,
मराठी भाषेतील विद्वानांसाठी
पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे.
केंद्र सरकारच्या वतीनं मराठी करता आपण जसं centre of excellence for studies तयार करतो, अशा
एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते 9,70,25,119.
450
यापैकी मतदान झालं 6,10,40,88,195, म्हणजे 66.5%.
मराठीतील हा
सकाळी 9 ते 7 ते 9 मध्ये 6.61% म्हणजे 64,13,360.
आपली भाषा
सकाळी 9 ते 11 मध्ये 11.53% म्हणजे किती?
भाषाच आहे, त्या नव्या स्वरूपात
1,11,86,996.
आपण रुजवणार
सकाळी 11 ते दुपारी 1 मध्ये किती झालं? 14% म्हणजे 1,36,22,327. दुपारी 1 ते 3 मध्ये किती झालं?
मराठीचा वापर झाला
13.35% म्हणजे 1,29,52,853.
उच्च न्यायालयात
दुपारी 3 ते 5 मध्ये किती झालं? 12.69% म्हणजे 1,23,12,488.
चीफ जस्टिसेस न्यायालयांना विनंती केलेली आहे,
सायंकाळी 5 ते 6 या वेळामध्ये 6 वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो.
तुम्ही तोपर्यंत मराठीमध्ये दिला, आता त्याची
आपल्याला कल्पना आहे, अनेक ठिकाणी रात्री 8 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतं.
ट्रान्सलेशन टूल्स उपलब्ध
आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय?
ते ठिकाणी पाहिजे. काही आले
75,97,067 लोकांनी. महाराष्ट्रात बूथ किती आहे?
आणि मग महाराष्ट्र
1 लाख बूथ आहेत. हे ॲव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय? 75 लोकांनी मतदान केलेलं आहे.
तुम्हाला मिळालं महाराष्ट्रात
आणि आपण जर बघितलं तरी एकूण वाढ किती आहे? म्हणजे आपण जर 5 वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं, त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते. आणि हे आज नाही आहे, आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे. त्यामुळे 5 वाजेपर्यंत 58.22% होतं, अंतिम आकडेवारी आली 66, म्हणजे 7.83% हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण
आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे?
इतर तो गुजरात राज्य पेपरमध्ये आहे कशाला गरजच नाही.
ती आहे 5.83%. प्रत्येक तासाला 5.83%.
रोज सांगतात चांगला रोज प्रचार आणि प्रसार तिकडे
सरासरी ताशी मतदान जवळपास 60 लाखाचं आहे. प्रति मिनिट मतदान हे जवळपास 98,000, 97,103 एवढं मतदान प्रति ताशी झाले, प्रति मिनिट झालेलं आहे.
चाललाय. काले नंबर
याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील 6 वाजेनंतरचं मतदान किती असा आपण त्याचा एक हिशोब लावू सरासरीचा, तर ते केवळ या ठिकाणी 17 लाख आहे, 17 लाख.
महाराष्ट्राशी महाराष्ट्र एक लक्षात ठेवा, देशामध्ये आज 10 राज्यच होती असं नाहीये.
त्यामुळे आपण जर 5 ते 6 या वेळातलं मतदानच गृहीत धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला 75 लाख आले कुठून, 75 लाख आले कुठून, कुठूनच आले नाही.
आज विचार करायचा असेल तर एकटं विकासाने देशाचा विकास.
जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं.